नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा. दहावी आणि बारावीची बोर्ड परीक्षा उंबरठ्यावर आली आहे. या परीक्षेसाठी विद्यार्थ्यांची तयारी सुरू असून मंत्रिमंडळाने देखील यावर तयारी करण्यास सुरुवात केली आहे. परीक्षा केंद्रावरही लगबग सुरू झाली आहे. अशामध्ये मंत्रिमंडळाने याबाबतीत निर्णय घेण्यास सुरुवात केली आहे. नवीन निर्णयाच्या अनुसार परीक्षा केंद्राच्या ठिकाणी परीक्षेमध्ये स्थानिक कर्मचारी कार्यरत न ठेवता इतर केंद्रातून त्यांना पाठवण्यात येईल असा निर्णय घेतला आहे. एका परीक्षा केंद्रात तेथील मुख्याध्यापक, शिक्षक तसेच इतर कर्मचारी वर्ग कार्यरत राहणार नसून त्यांना इतर केंद्रावर पाठविण्यात येईल. तसेच त्या परीक्षा केंद्रावर इतर ठिकाणचे मुख्याध्यापक, शिक्षक तसेच इतर कर्मचारी वर्ग कार्य करण्यास बोलावण्यात येईल. या निर्णयास शिक्षक संघटनांनी आक्षेप घेतला आहे. केंद्र संचालकांना नवीन केंद्रावरील सर्व बाबींची माहिती नसेल, कोणत्या वर्गात CCTV कॅमेरे बसवलेले आहेत व कोणत्या वर्गात नाहीत याची माहिती कशी होईल? स्थानिक कनिष्ठ महाविद्यालय व शाळेतून शिक्षक इतर केंद्रावर पर्यवेक्षक म्हणून जाताना वेळेवर वाहन भेटले नाही, रस्त्यात काही अडचणी आल्या किंवा सदर पर्यवेक्षकास नवीन केंद्रावर पोहोचण्यास उशीर झाला तर काय करावे, असे अनेक प्रश्न महाराष्ट्रातील शिक्षक उपस्थित करत आहेत. शिक्षक मंडळाच्या या निर्णयाचा उद्देश आहे की कॉपीचे वाढते प्रकरण थांबवणे किंवा या प्रकरणांना आळा घालणे. दहावी बारावीच्या परीक्षेदरम्यान होणारा गैरप्रकार रोखण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला असल्याचे सांगितले जात असले तरी बोर्ड परीक्षा तोंडावर आल्या आहेत. त्यामुळे ही संकल्पना राबविणे यावर्षी तरी शक्य नसल्याचे शिक्षक संघटनेचे म्हणणे आहे. कॉपीमुक्त अभियानाअंतर्गत कॉपीचे प्रकरण रोखण्यासाठी मंत्रिमंडळाने इतर परीक्षा केंद्रातून कर्मचारी वर्ग नियुक्त करावे अशी घोषणा केली आहे. या संदर्भात माहिती स्वतः राज्य मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी दिली. पण महाराष्ट्र राज्य कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक महासंघाने अध्यक्ष सचिव, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ, पुणे यांना पत्र लिहून फेब्रुवारी मार्च 2025च्या बोर्ड परीक्षेसाठी पर्यवेक्षक व केंद्र संचालक अंतर्बदलाबाबत आक्षेप घेतला आहे. त्या पत्रात काय म्हटलं आहे ते पाहूया. प्रति अध्यक्ष सचिव, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ, पुणे. विषय: फेब्रुवारी मार्च 2025च्या बोर्ड परीक्षेसाठी पर्यवेक्षक केंद्र संचालक अंतर्बदलाबाबत. संदर्भ: आपले पत्र जावक क्रमांक रा म परीक्षा 5, दिनांक 17/1/2025. आदरणीय महोदय, वरील संदर्भीय पत्रान्वये आपण फेब्रुवारी व मार्च 2025 मध्ये होणाऱ्या दहावी व बारावीच्या परीक्षा कॉपीमुक्त वातावरणात पार पाडण्यासाठी या परीक्षेसाठी केंद्र संचालक, पर्यवेक्षक व परीक्षेशी संबंधित शिक्षक यांची आपल्या कनिष्ठ महाविद्यालयातून इतर कनिष्ठ महाविद्यालयात अंतर्बदल करण्याबाबत निर्देशित केले आहे. याबाबत महाराष्ट्र राज्य कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक महासंघाचा आक्षेप असून महासंघाच्या वतीने आपणास कळविण्यात येते की, 1. परीक्षा केवळ 15 दिवसावर आल्या असून कुठलीही पूर्वसूचना न देता शाळा, महाविद्यालय प्रशासन व संबंधित शिक्षकांना विश्वासात न घेता ऐनवेळी असा निर्णय घेतल्यामुळे परीक्षेसंबंधी नियोजन करायला मोठ्या अडचणी येणार आहेत. 2. दुसऱ्या कनिष्ठ महाविद्यालयात ऐनवेळी परीक्षेचे नियोजन करायला जाणारे केंद्र संचालक, पर्यवेक्षणासाठी जाणारे शिक्षक व शिक्षिका यांना त्या शाळेची, महाविद्यालयाची माहिती नसल्यामुळे अनेक अडचणींना सामोरे जावे लागणार आहे. 3. परीक्षेच्या काळात करावा लागणारा प्रवास यामुळे परीक्षेच्या वेळा पाळायला अडचणी येतील. 4. महिला शिक्षकांना मोठ्या प्रमाणात त्रासाला सामोरे जावे लागेल. कृपया परीक्षा संबंधित प्रस्ताव पुढील परीक्षेपासून लागू करण्यात यावा. विशेषतः पूर्वनी परीक्षेपासून प्रायोगिक स्तरावर प्रथमतः राबवून यशस्वीपणे पडताळून राज्यात इतरत्र राबविण्याचा निर्णय घेण्यात यावा. यंदाच्या परीक्षा झालेल्या नियोजनाप्रमाणे घेण्याची विनंती केली आहे. कळावे. आपले विश्वासू म्हणून प्राध्यापक डॉक्टर संजय शिंदे अध्यक्ष, प्राध्यापक संतोष फाजगे सचिव, प्राध्यापक संभाजी कमांदार सहचिटणीस, प्राध्यापक मुकुंद आंधळकर समन्वयक, प्राध्यापक सुनील पूर्णपात्रे उपाध्यक्ष, प्राध्यापक विलास जाधव उपाध्यक्ष, प्राध्यापक अविनाश बोर्ड उपाध्यक्ष, डॉक्टर अशोक गव्हाणकर कोषाध्यक्ष, प्राध्यापक अविनाश तळेकर कोषाध्यक्ष आदी पदाधिकाऱ्यांच्या पत्रावर सह्या आहेत.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.